मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टपासून सुरू केलेले बेमुदत उपोषण आज मागे घेतले. तत्पूर्वी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जरांगे यांची भेट घेतली. त्यांना उपसमितीने घेतलेल्या निर्णयांची माहिती दिली. या निर्णयाबाबत जीआर काढावा अशी मागणी जरांगे यांनी केली. सरकारनेही या मागणीची पूर्तता केल्याने जरांगे यांनी सरकारचा जीआर स्वीकारत आपले उपोषण मागे घेतल्याचे जाहीर केले. तसेच आज रात्री नऊ वाजेपर्यंत मराठा आंदोलक मुंबई सोडतील अशी घोषणाही त्यांनी केली. जरांगे पाटील यांच्या मान्य झालेल्या प्रमुख मागण्या. हैदराबाद गॅझेटप्रमाणे कुणबी नोंदी करण्यात येईल. आंदोलकांवर दाखल झालेले सर्व गुन्हे या महिन्याभरात मागे. सातारा गॅझेटप्रमाणे कुणबी नोंदी करण्यात येतील. आरक्षणाच्या आंदोलनात बळी गेलेल्या वारसांना नोकरी देण्यात येईल. मराठा कुणबी एक असल्याचा जीआर काढण्यात येईल.